श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, श्रावण महिन्याचे आगमन म्हणजेच श्रद्धा, भक्ती आणि भोलेनाथाच्या कृपेसाठी एक सुवर्ण संधी. आज आपण अशा एका पवित्र उपायाबद्दल जाणून घेणार आहोत, जो जर तुम्ही श्रावण सोमवारी उपवासासोबत केला तर तुमच्या घरातून दरिद्री, गरिबी आणि आर्थिक संकट कायमचं दूर होईल. हा उपाय सोपा आहे, पण प्रभाव मात्र अनंत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि शेअर करा, कारण या माहितीने कोणाचं तरी आयुष्य नक्कीच बदलू शकतं. श्रावण महिना म्हणजे शंकराच्या भक्तांसाठी अत्यंत पवित्र काळ. या महिन्यात प्रत्येक सोमवारी उपवास करणं, रुद्राभिषेक करणं आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करणं अत्यंत पुण्यकारक मानलं जातं. शिवशंकर अत्यंत लवकर प्रसन्न होणारे देव मानले जातात. जेव्हा एकदा भक्त मनापासून उपवास करतो, नम्रतेने प्रार्थना करतो आणि थोडासा जरी उपाय भक्तिभावाने करतो, तेव्हा शंकर महाराज त्यांच्या जीवनातील संकट सहज दूर करतात. आता आपण पाहूया तो विशेष उपाय, जो श्रावण सोमवारी उपवासाबरोबर केल्यास अत्यंत प्रभावी ठरतो. उपाय काय आहे? श्रावण सोमवारी तुम्ही बेलपत्राचं रोप, बिलवृक्ष, बेलाचे झाड घरी आणा आणि त्याला घरच्या अंगणात किंवा कुंडीत लावा. हे झाड स्वतः भोलेनाथाला प्रिय आहे. याची प्रत्येक पानं, फुलं आणि फळं शिवाला अर्पण करण्याजोगी असतात. याचे फायदे काय? बेलपत्र घरात लावल्याने घरामध्ये सकारात्मकता ऊर्जा निर्माण होते. वास्तुदोष, काळी शक्ती, वाईट नजर यांचा प्रभाव कमी होतो. शिवशंकर स्वतः या झाडात वास करतात असं शास्त्रात मानलं जातं. आणि सर्वात महत्त्वाचं, या झाडाच्या देखरेखीने आर्थिक संकट, कर्ज, अडथळे दूर होतात. बेलपत्र रोप आणताना सोमवारी सकाळी स्नान करून शुद्ध होऊन जा. रोप घेताना मनात ओम नमः शिवायचा जप करत राहा. झाड घरी आणल्यानंतर शक्यतो पूर्व दिशेला किंवा उत्तर पूर्व दिशेला लावा. झाड लावताना मातीमध्ये थोडं पवित्र गंगाजल किंवा गोमूत्र टाकल्यास उत्तम. झाड लावल्यानंतर दर सोमवारी त्याला गंगाजल पाणी द्या आणि ओम त्र्यंबके यजामहे मंत्राचा जप करा. हे केल्याने भोलेनाथ प्रसन्न होतात आणि तुमच्यावर कृपावृक्षा करतात. खूप लोकांनी हा उपाय केला आहे आणि त्यांचं जीवन खरंच बदललं आहे. काहींना अडकलेले काम सुरू झालं, काहींना नोकरी मिळाली, काहींनी कर्जातून मुक्ती मिळवली. हे सगळं केवळ त्यांच्या निस्वार्थ भक्तीमुळे आणि या सोप्या उपायामुळे शक्य झालं. मित्रांनो, देवावर विश्वास ठेवा.
आज घरात गरिबी असेल, कर्ज असेल, अडचणी असतील, पण उद्या तुमचं आयुष्य बदलेल. हे शिवशंकरांवर अविचल श्रद्धा ठेवल्यास शक्य होईल. कधीच निराश होऊ नका. भोलेनाथ म्हणतात, जे भक्त मनापासून माझी भक्ती करतात त्यांच्या पाठीमागे मी उभा आहे. जर हा उपाय तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या कुटुंबियांना आणि मित्रांना शेअर करा. कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहा आणि तुमच्या मनोकामना सांगा. पुढे असेच प्रभावी उपाय आणि आध्यात्मिक माहिती पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय शंकर, हर हर महादेव. धन्यवाद.